नहमदु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम, अम्मा बाद, औज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. बिरादरान इस्लाम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू व मग़फिरतुहू. फिर एक बार आपका दोस्त, आपका भाई Adv Zamir kagadi एक नए टॉपिक के साथ आपके सामने पेश खिदमत है. किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमि से अहमदनगर, त्याचं आता नाव जे झालं अहिल्यानगर, या अहिल्यानगरमध्ये मालेगाव बॉम्बस्फोटात जो आरोपी होता सुधाकर चतुर्वेदी, याचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. आता आपण जर बघितलं का, जातीवाद्यांनी नेहमीच समाजामध्ये हिंदू मुस्लिम अँगलने जे लोक आरोपी झालेले असतात, ज्या लोकांवरती मोठे आणि गंभीर गुन्हे दाखल झालेले असतात आणि ते ज्या वेळेला जेलमध्ये जातात आणि ज्या वेळेला ते जेलमधून बाहेर पडतात, तर मूर्खपणाचा कळस म्हणजे अशा गंभीर गुन्ह्यातल्या आरोपींना या ठिकाणी ही जातीवादी मंडळी त्यांचा सत्कार करतात, त्यांना हार तुरे टाकतात आणि जसे काही हे फार मोठे पराक्रम गाजवून या ठिकाणी आलेले आहेत अशा पद्धतीनं त्यांना ट्रीट करतात, अशा पद्धतीनं वागणूक देतात. यांनी फार मोठे मोठे अन्याय अत्याचार केलेले असतात. फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ज्या गुन्ह्यामधले जे आरोपी आहेत यांनी बॉम्ब ब्लास्ट केले हो, अनेक लोकांचे, निर्दोष लोकांचे जीव घेतले, मशिदीमध्ये बॉम्ब ब्लास्ट केले, वेगवेगळ्या विविध ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट केले. आणि ह्या भारताचे निरपराध नागरिक, तो कोणत्याही जाती धर्माचा असून द्या, कोणत्याही पंथाचा असून द्या, तो या भारताचा नागरिक होता. आणि ज्या व्यक्तीने त्या कटामध्ये सहभाग घेतलेला आहे, त्या गंभीर गुन्ह्यात तो आरोपी आहे आणि तो जेलमधून ज्यावेळेला बाहेर येतो, बाहेर आल्यानंतर तुमची हिंमत कशी काय होते त्याला हार तुरे, त्याचा सत्कार करण्याची, याच्यासाठी काळीज लागतं आणि ते काळीज म्हणजे दगडाचं काळीज असावं लागतं आणि या जातीवाद्यांचं काळीज म्हणजे दगडाचं काळीज. 15 सप्टेंबर 2025 रोजी अहिल्यानगर अहमदनगर या ठिकाणी आरोपींचा सत्कार करण्यात आला आणि त्या ठिकाणी जी शांतता, कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे तिकडचे जे लोकप्रतिनिधी आहेत, जे वारंवार मुस्लिम समाजाच्या विरोधात विषारी गरळ ओकत असतात, त्यांनी विशेष करून त्या व्यक्तीचा सत्कार समारंभ केला आणि ह्या अहिल्यानगर अहमदनगर ठिकाणी शांततेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण केला. हे कसं काय शक्य होतं आणि कसं काय हे लोकांच्या पचनी पडतं? समाजामध्ये जेव्हा एखादा गंभीर गुन्ह्याचा आरोप असलेल्या व्यक्तीचा जाहीर सत्कार होतो तेव्हा तो अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करतो. विशेषतः ज्या व्यक्तींवर बॉम्बस्फोट, दंगली किंवा अनेक गंभीर गुन्ह्यांचे आरोप आहेत, त्यांच्यावर दाखल आहेत, न्यायप्रविष्ट बाबी आहेत आणि ज्यांना अजूनही कायद्याच्या सर्व स्तरांवर निर्दोष सिद्ध केले गेलेले नाही, अशा लोकांचे स्वागत आणि सत्कार समाजात एक फार मोठी दरी निर्माण करू शकतो. उल्लेख केलेल्या मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी सुधाकर चतुर्वेदी याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवार यांच्या गटाचा जो पक्ष आहे, त्याचं चिन्ह आहे घड्याळ, 15 सप्टेंबर 2025 रोजी अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर या ठिकाणी त्याचा एक सत्कार सोहळा आयोजित केला होता. सुधाकर चतुर्वेदी, कर्नल श्रीकांत प्रसाद पुरोहित, साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, स्वामी दयानंद पांडे, समीर कुलकर्णी व अन्य आरोपी जरी खालच्या कोर्टात त्यांना पुराव्याअभावी दिलासा मिळाला असला तरी कायद्याची प्रक्रिया अजूनही पूर्ण झालेली नाही. हे खटले अजूनही उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. अशा परिस्थितीत आरोपींचा सत्कार करणे हे कायदेशीर प्रक्रियेचा सन्मान करते का, हा एक फार मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हाच पायंडा बिल्किस बानो प्रकरणातील आरोपींच्या बाबतीत आपल्याला दिसून आला होता. गुजरात दंगलीतील सामूहिक बलात्कार आणि हत्या प्रकरणी दोषी ठरलेल्या आरोपींची शिक्षा माफ करून त्यांना सोडण्यात आले आणि जेल बाहेर त्यांचे हार तुरे घालून स्वागत करण्यात आलं, त्यांचा सत्कार करण्यात आला. या घटनेमुळे देशाच्या न्यायव्यवस्थेवर आणि कायद्याच्या राज्यावर गंभीर प्रश्नचिन्ह असे उभे राहिले. अशाच प्रकारे कठुआ येथील आसिफा बलात्कार आणि खून प्रकरणातील आरोपींचे समर्थन, पुण्यातील मोहसिन शेखच्या हत्येतील आरोपीचा सत्कार या घटनांमुळे समाजात एक प्रकारचा दुटप्पीपणा दिसून येतो. काही वेळा अशा व्यक्तींना धर्मरक्षक किंवा नायक म्हणून सादर केले जाते. या प्रवृत्तीमुळे समाजात शांतता आणि सलोख्याचं वातावरण बिघडतं. विशेषतः दलित, मुस्लिम आणि इतर वंचित समाजातील लोकांच्या सामाजिक न्याय, समानता आणि सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आणि असुरक्षिततेची भावना वाढीला लागते, वाढू शकते. कायद्याचं पालन करण्याऐवजी हिंसेला प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तींना नायक बनवल्याने देशाच्या सामाजिक आणि नैतिक मूल्यावर नकारात्मक परिणाम होतो.
वास्तविकरित्या हे लोक नायक नाही तर हे लोक नालायक आहे. या प्रकरणामध्ये एक गोष्ट स्पष्टपणे दिसते, ती म्हणजे गुन्हेगाराची ओळख त्याच्या धर्मावर किंवा जातीवर आधारित ठरवली जाते. जर एखादा आरोपी बहुसंख्य समाजातून येत असेल आणि त्याने अल्पसंख्याक किंवा वंचित समाजातील व्यक्तींवर अत्याचार केला असेल तर काही गट त्याचे समर्थन करताना दिसतात. ही विचारसरणी अत्यंत धोकादायक आहे. यालाच सांस्कृतिक वर्चस्ववाद असं म्हटले गेलं आहे आणि हे समाजासाठी अतिशय घातक आणि धोकेदायक आहे. कोणताही गुन्हा हा गुन्हाच असतो आणि गुन्हेगाराला त्याच्या कृत्यासाठी जबाबदार धरले पाहिजे. मग तो कोणत्याही समाजातून आलेला असो आणि कोणत्याही धर्मातून आलेला असो, तो आरोपी म्हणजे हा आरोपीच असतो. अशा घटना वारंवार घडत असतानाही देशातील एक मोठा सुज्ञ आणि भारतीय म्हणून ओळखला जाणारा समाज शांत राहतो, ही एक चिंतेची बाब आहे. समाजाची ही शांतता आणि उदासीनता अशा प्रवृत्तींना अधिक बळ देते. जर अशा शांत आणि सुसंस्कृत समाजाने अशा घटनांचा निषेध केला नाही तर समाजात द्वेष आणि हिंसाचाराचे राजकारण अधिक मजबूत होईल असे म्हणता येईल. एक मनुवादी संस्कृती आहे जी काही विशिष्ट विचारसरणीतून उदयास येते. ही संस्कृती काही मुठभर लोकांच्या हातात आहे. त्यांना असे वाटते की त्यांनी केलेल्या गुन्ह्याला धार्मिक आणि सामाजिक पाठबळ मिळेल. ही प्रवृत्ती समाजात एक विषारी वातावरण निर्माण करत आहे. त्यामुळे जोपर्यंत सामान्य भारतीय नागरिक शांतता सोडून या चुकीच्या गोष्टींविरुद्ध आवाज उठवणार नाही तोपर्यंत अशा घटना थांबणार नाही. अशा घटनांचा आपण कितीही केला निषेध केला तरी कमी आहे. त्यामुळे माझ्या सुज्ञ भारतीय नागरिकांनो, अशा घटना तुम्ही समजा आणि अशा घटनांचा निषेध करा. भारताची लोकशाही ज्वलंत लोकशाही आहे आणि हा देश संविधानावर चालतो याची जाण असून द्या. अशा घटनांचा सर्व स्तरातून, सर्व धर्मातून, सर्व समाजातून निषेध व्हायला पाहिजे. या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वीडियो पसंद आई हो तो उसे ज़रूर लाइक करें, उसे शेयर करें और अपने कीमती राय कमेंट बॉक्स में ज़रूर डालें। और इसी तरह की मज़ीद वीडियो पाने के लिए चैनल को ज़रूर ज़रूर सब्सक्राइब करें और हमसे जुड़े रहने के लिए बेल आइकॉन की घंटी ज़रूर दबाएं। आपका अपना Zamir kagadi. अल्लाह हाफिज़.